आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. खटाव तालुक्यातील बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हणून ओळख असलेले चोराडे येथे कैलासवासी भिवा अण्णा पिसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त तीस ऑक्टोबरला बैलगाडी शर्यतीचे विना प्रवेश फी मैदान संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने चोराडे ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली आहे. या बैलगाडी शर्यतीमध्ये बैलगाडी मालकांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. एकोणतीस तारखेला सकाळी ऑनलाईन पद्धतीने गट जाहीर केले जाणार आहेत. या मैदानात फक्त एक हजार गाडी मालक सहभागी होणार आहेत. मैदानाचे नियम: पेडगाव पॅटर्न पद्धतीने मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात जवळजवळ वीस ते पंचवीस लाख रुपये बक्षीस रूपी बैलगाडी मालकास देण्यात येणार आहेत. वीस छकटा, वीस बोकड, पाण्याचे जार, गदा, कोंबडा, ढाली व गट पास करणाऱ्या गाड्यांना चषक अशा अनेक बक्षिसांची खैरात होणार आहे. सर्व समालोचक, यूट्यूब चॅनल, झेंडा पंच, सुट्टी मेकर सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे. या मैदानासाठी मंत्री महोदय, आमदार, खासदार, नेते मंडळी, महाराष्ट्रातील बैलगाडी संघटना उपस्थित राहणार आहे. हे मैदान कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त संपन्न होणार आहे. Nitin Kulkarni, seven star news, Pusesavali.